हे स्वर्गातील बापा, पावन पावन नाम तुझे गावे, राज्य तुझे यावे. हे स्वर्गातील बापा, पावन पावन नाम तुझे गावे, राज्य तुझे यावे. नाम तुझे गावे.
नमस्कार, मी राजेंद्र मगर आपल्या दिव्यकृपा यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करीतो. हरेगावची माऊली नवसाला पावली. महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील लोकांचे श्रद्धास्थान असलेल्या मतमाऊली यात्रे नोव्हेना भक्तीचे वेळापत्रक संत तेरेजा चर्च धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर डॉमिनिक रोझारियो यांच्या सहकार्याने आपल्या दिव्यकृपा यूट्यूब सदस्यांसाठी तसेच महाराष्ट्रातील असंख्य भाविकांसाठी यांच्या माहितीसाठी आपण प्रसारित करत आहोत. तर जय ख्रिस्त फादर.
जय ख्रिस्त.
आपल्या हरेगाव मतमाऊलीच्या यात्रेची सुरुवात खरे तर यात्रापूर्व 9 शनिवारपासून सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला विनंती अशी राहील की मतमाऊली यात्रा भक्तीचे उपासनेचे नियोजन आपण केलेले आहे, ते कृपया आपल्या असंख्य भाविकांसाठी आपण आम्हासाठी सांगावे ही विनंती.
मतमाऊलीच्या सर्व भक्तांना गुड मॉर्निंग आणि जय ख्रिस्त. चला चला रे हरेगावला मतमाऊलीच्या दर्शनाला. हरेगाव मतमाऊली यात्रा 9 दिवस नोवेना भक्ती रोज सायंकाळी 5:30 वाजता. बुधवार दिनांक 9 September 2025 Right Reverend Doctor Bishop Barthol Barreto Mahaguruswami Nashik Catholic धर्मप्रांत यांच्या हस्ते ध्वजारोहण उद्घाटन सोहळा सायंकाळी ठीक 4:30 वाजता संपन्न होईल आणि याचं नियोजन पाळकीय समिती करतील. 4 सप्टेंबर 2025 गुरुवार Reverend Father Wilson Falcao SDB आणि त्या दिवसाचा विषय आहे पवित्र मरिया पाप्यांच्या क्षमेची आशा आणि नियोजक आहेत बाळ येशू विभाग. हा नोव्हेनाचा पहिला दिवस असेल. 5 सप्टेंबर 2025 शुक्रवार आपले सेवानिवृत्त महागुरुस्वामी नाशिक कॅथोलिक धर्मप्रांत बिशप लुट्स डॅनियल हे आपल्यासाठी पवित्र मिस्सा आणि प्रवचन देतील आणि त्यांचा विषय आहे पवित्र मरिया तारणाची आशा. नियोजक आहे संत अंतोनी विभाग व महिला मंडळ. 6 सप्टेंबर 2025 शनिवार प्रवचनकार आणि पवित्र मिस्सा याजक आहेत Reverend Father Vishwas Torne MSFS आणि त्यांचा विषय आहे पवित्र मरिया नूतनीकरणाची आशा. नियोजक आहेत संत मदर तेरेजा विभाग, मतमाऊली विभाग, उंदीरगाव. 7 सप्टेंबर 2025 रविवार प्रवचनकार आहेत रेव्हरेंड फादर विलास सोनावणे आणि त्या दिवसाचा विषय आहे पवित्र मरिया अन्यायामध्ये आशा. नियोजक आहेत संत लूक विभाग. 8 सप्टेंबर 2025 सोमवार प्रवचनकार आणि प्रमुख याजक आहेत Reverend Father Neville Fernandes Redemptorist धर्मगुरू आणि त्यांचा विषय आहे पवित्र मरिया दुःखितांची आशा. नियोजक आहेत मदर मेरी विभाग. 9 सप्टेंबर 2025 मंगळवार प्रवचनकार आणि प्रमुख याजक आहेत Reverend Father George D'Abreu SDB आणि त्यांचा विषय आहे पवित्र मरिया स्थलांतराची व निर्वासितांची आशा आणि या दिवशी नियोजक आहेत दिव्य दया संघ व संत तेरेजा विभाग.
10 सप्टेंबर 2025 बुधवार. प्रवचनकार आणि प्रमुख याजक आहेत रेव्हरेंड फादर रिचर्ड अँथनी आणि विषय आहे पवित्र मारिया विश्वनिर्मितीची आशा. नियोजक आहेत मतमाऊली नगर आणि यामध्ये तीनही विभाग सहभागी असतील, संत अन्ना, संत मेरी आणि संत मार्क विभाग. 11 सप्टेंबर 2025 गुरुवार. प्रवचनकार आहेत रेव्हरेंड फादर ऑल्विन कलगटकी आणि त्यांचा विषय आहे पवित्र मारिया पुनरुत्थानाची आशा. नियोजक आहेत संत जोसेफ विभाग, संत फ्रान्सिस झेवियर विभाग. 12 सप्टेंबर 2025 शुक्रवार. प्रवचनकार आणि प्रमुख याजक आहेत रेव्हरेंड फादर जेम्स थोरात येशू संघीय. त्यांचा विषय आहे पवित्र मरिया परमेश्वराच्या राज्याची आशा आणि नियोजक आहेत Pragatinagar, children of Mother Mary व युवक मंडळ. आपण सर्वजण या आध्यात्मिक पर्वणीचा लाभ घेऊया आणि मनशांती मिळवूया. ही नोवेनाची भक्ती दररोज सायंकाळी ठीक 5:30 वाजता जपमाळेच्या भक्तीने सुरू होईल. प्रथमतः जपमाळेची भक्ती होईल, तदनंतर नोवेना होईल आणि त्यानंतर पवित्र संगीत मिस्सा साजरा केला जाईल. काही सूचना. मतमाऊली यात्रेची आध्यात्मिक तयारी करण्याच्या हेतूने यात्रेच्या दिवशी शनिवार व रविवार प्रायश्चित संस्कारासाठी आणि आशीर्वादासाठी धर्मगुरू चर्चमध्ये उपस्थित असतील. स्वयंसेवक आपल्या सेवेसाठी आहेत, कृपया त्यांना सहकार्य करावे. आपल्या चर्चच्या प्रांगणामध्ये चर्चचे स्टॉल्स आहेत. मेणबत्ती, फुलहार, धार्मिक साहित्य घेऊन चर्चला सहकार्य करावे. ज्या भाविकांना पवित्र मिस्सा, बलिदान, अर्पण, नवस दान करावयाचे असतील तर त्यांनी चर्च ऑफिसमध्ये संपर्क साधावा. सर्व धर्मगुरूंनी आपणाबरोबर आल्म्स स्टोल्स आणावेत आणि आपल्या धर्मग्रामातील भाविकांनी दिवसभर समर्पित होणाऱ्या पवित्र मिस्सामध्ये सहभागी होऊन रात्री चर्चच्या आवारात न थांबता घरी परत जाण्याचा सल्ला द्यावा. यात्रेनिमित्त पावती पुस्तके छापलेली नाहीत.
तसेच वर्गणी गोळा करण्याचा अधिकार कोणालाही नाही. तरी कृपया गैरप्रकारापासून सावध राहा. आपली वर्गणी किंवा दान चर्च ऑफिसमध्ये द्या किंवा पोस्टाने पाठवा. रविवार 14 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता राज्यस्तरीय कबड्डी सामन्याचे उद्घाटन होईल. प्रमुख धर्मगुरू संत तेरेजा चर्च मतमाऊली भक्तिस्थान, हरेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. नोवेनाच्या भक्तीनंतर 77वा हरेगाव मतमाऊली यात्रा महोत्सव याचं वेळापत्रक पुढीलप्रमाणे. शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025 सकाळी ठीक 7 वाजता सर्व स्वयंसेवकांसाठी चर्चमध्ये पवित्र मिस्सा असेल आणि त्याच दिवशी सकाळी 8:30 वाजता डोंगरासमोर पवित्र जपमाळ, नोवेना व तदनंतर विधिवत मुकुट चढविला जाईल. सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत प्रत्येक तासाला पवित्र मिस्सा अर्पण केले जातील. सकाळी 10 वाजता Reverend Father Marcus Ruptakke MSFS CIDCO Sambhajinagar हे पवित्र मिस्सा अर्पण करतील. सकाळी 11 वाजता रेव्हरेंड फादर प्रकाश भालेराव येशू संघीय श्रीरामपूर हे पवित्र मिस्सा अर्पण करतील. दुपारी 12 वाजता रेव्हरेंड फादर पॉली डिसिल्वा राहता हे पवित्र मिस्सा अर्पण करतील. दुपारी 1 वाजता Reverend Father Peter D'Souza Tilaknagar हे पवित्र मिस्सा अर्पण करतील. दुपारी 2 वाजता Reverend Father Ronnie Pereira Capuchin Songaon हे पवित्र मिस्सा अर्पण करतील. सायंकाळी 4:30 वाजता सणाचा पवित्र मिस्सा आपले महागुरु स्वामी Right Reverend Doctor Bishop Barthol Barreto Nashik Catholic धर्मप्रांत हे प्रमुख याजक व प्रवचनकार असतील. त्यानंतर याचं नियोजन धर्मग्रामातील सर्व संघटना करतील. रात्री 7 वाजता आरोग्यदानाची प्रार्थना असेल आणि ही प्रार्थना रेव्हरेंड फादर मार्शल लोपिस व त्याचे सहकारी मुंबई हे सादर करतील. रात्री 9 वाजता धर्मग्रामातील भजनी मंडळ भजन संध्या साजरा करतील आणि ही भजन संध्या 12 वाजेपर्यंत असेल. रात्री 12 वाजता पवित्र मिसा बलिदान रेव्हरेंड फादर आनंद बोधक गोडेगाव धर्मग्रामाच्या वतीने साजरे करतील. रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 5 वाजता पवित्र मिसा बलिदान स्थानिक धर्मगुरू साजरे करतील. त्याचबरोबर 14 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 7:30 वाजता रेव्हरेंड फादर जो गायकवाड येशूसंघीय जे डिस्ट्रिक्ट सुपिरियर आहेत नगर जिल्ह्याचे, ते प्रमुख याजक व प्रवचनकार असतील आणि याचं नियोजन सर्व सेवक नेते करतील. प्रिय भाविकांनो, येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या सोयी सुविधासाठी पोलीस प्रशासन हरेगाव व उंदीरगाव ग्रामपंचायत सज्ज आहेत. पदयात्रेने येणारे सर्व भाविक हे आपापल्या परीने मतमाऊलीच्या यात्रेसाठी येत असतात आणि त्यांच्यासाठी चर्चच्या प्रांगणामध्ये हॉलची सुविधा देखील आहे. बसण्यासाठी भव्य पटांगण आहे आणि ह्या सर्व सुखसोयी उपलब्ध करण्यासाठी आपल्या धर्मग्रामातील त्याचबरोबर इतर ठिकाणाहून लोकांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये श्री सुशील शिंगाडे यांचा सिंहाचा वाटा आहे. ऑटोस प्रयासच्या माध्यमातून त्यांनी बऱ्याच सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पुरुष स्त्रियांसाठी शौचालय, त्यानंतर बहुउद्देशीय सभागृहासाठी देखील त्यांनी कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. त्यांच्यासाठी आम्ही विशेष प्रार्थना करतो, त्यांच्या संस्थेसाठी विशेष प्रार्थना करतो. प्रिय भाविकांनो, आपण ज्या चॅनलवर हे सर्व पाहत आहात तो दिव्यकृपा यूट्यूब चॅनल हरेगावचे संचालक श्री राजेंद्र मगर यांनी सुरू केलेला आहे. तर आपण पूर्ण माहिती पाहिल्यानंतर हा चॅनल सबस्क्राईब करावा ही नम्र विनंती. त्याचबरोबर प्रेस फोटोग्राफर व न्यूज चॅनल वार्ताहार श्री बाबासाहेब चेडे श्री फिलिप पंडित यांच्याकरवी हरेगाव मतमाऊलीची महती संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाली आहे. आपणास ही विनंती राहील की आपण आपल्या दिव्यकृपा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आता मी आपल्या सर्वांसाठी मतमाऊलीच्या मध्यस्थीने प्रार्थना करत आहे. हे सर्वसमर्थ सनातन परमेश्वरा, 77वी मतमाऊली यात्रा महोत्सव लवकरच संपन्न होत आहे. या अनुषंगानं महाराष्ट्रातील ठिकठिकाणाहून भाविक पदयात्रेने येत आहेत. बरेचसे भाविक ज्यांच्या त्यांच्या सोयीने येत आहेत. या सर्व भाविकांचा प्रवास सुखाचा असावा, सर्वांना चांगलं आरोग्य आणि मनस्वास्थ्य लाभावं. त्याचबरोबर जे भाविक येऊ शकत नाही, जे आजारी आहेत, जे अडचणीमध्ये आहेत, अशा सर्व भाविकांच्या मनोकामना मतमाऊलीच्या मध्यस्थीने पूर्ण व्हाव्यात. आणि हा 77वा यात्रा महोत्सव मतमाऊलीच्या मध्यस्थीने, तिच्या कृपेने संपन्न व्हावा. कोणत्याही प्रकारचं विघ्न न येता सर्व काही सुरळीतपणे पार पाडावं. म्हणून हे मतमाऊली माते, आम्हा सर्वांसाठी मध्यस्थी कर. आमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा न येता आम्ही सदैव सक्रियरित्या सहभागी व्हावं. जे स्वयंसेवक या 2 दिवसामध्ये, विशेष करून 13 आणि 14 या 2 दिवसामध्ये कार्य करणार आहेत, त्यांच्यावर तुझ्या प्रभूच्या पवित्र आत्म्याचा वर्षाव असावा आणि स्वयंस्फूर्तीने ते त्यांनी तुझ्यासाठी कार्य करावं अशी प्रेरणा परमेश्वराने त्यांना द्यावी. म्हणून ही माते या सर्वांसाठी तू मध्यस्थी कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आपणा सर्वांना यात्रेसाठी हार्दिक आमंत्रण. मतमाऊलीचा सण आपणा सर्व सुखाचा, शांतीचा आणि आनंदाचा दावू. त्याचबरोबर मतमाऊलीच्या मध्यस्थीने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
जय ख्रिस्त.
धन्यवाद फादर, आपण आमच्या या दिव्यकृपा यूट्यूब चॅनलमध्ये येऊन आपल्या असंख्य भाविकांना आपल्या यात्रेची जी काही रूपरेषा सांगितलेली आहे, धार्मिक कार्यक्रमाची जी काही वेळापत्रक तुम्ही प्रसिद्ध केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही तुमचे मनस्वी आभार मानतो आणि या यात्रेच्या तुम्हालाही शुभेच्छा देतो. मतमाऊलीच्या कृपेने तुम्हा तिन्ही फादर, फादर डॉमिनिक, फादर संतान, फादर फ्रान्सिस, सर्व धर्मभगिनी व पॅरिस काउन्सिल व यात्रा कमिटी यांना या यात्रेची जबाबदारी पेलण्यासाठी परमेश्वराने विशेष आशीर्वाद आणि मतमाऊलीची कृपा मिळावी ही आम्हीसुद्धा आमच्या चॅनलतर्फे प्रार्थना करतो. जय ख्रिस्त.
जय ख्रिस्त.